Good morning guys, welcome to my new vlog. यार, आज अचानक माझा फोन स्विच ऑफ झाला. फर्स्ट व्लॉग आलेला आहे, चेक करून घ्या. कॅट लाईक सबस्क्राईब करणं विसरू नका. डूड, आता वेळ झाली आहे ऑफिसला जाण्याची. डबा वगैरे तयार वगैरे झालेला आहे. आता मी जातो ऑफिसला. To let's go. Finally I am ready to office guys, I am ready to office. Mummy पाहते माझा आलेला व्लॉग. मम्मी पाहते माझा पहिला व्हिडिओ. चलो, हम ऑफिस के रेडी हो चुके हैं. हमारी धूम गाड़ी भी कटाक रेडी हो चुकी है, हमारी गाड़ी भी और हम भी. T T okay bye. हाँ, चलो गाईज, बाय. ऑफिसमध्ये आता आलो आहे आम्ही. तोपर्यंत मला मेल वगैरे चेक करावं लागतील, काय मेल आलेत काही नाही. आज मीटिंग वगैरे असेल शक्यतो. चलो, okay, open the my P C. हा माझा पी सी आता ओपन होत आहे. काय कार्यक्रम, कारण की आज आहे जागतिक अपंग दिन, तर त्यासाठी आज जिल्हा महानगरपालिकेमध्ये आयुक्तांकडे आज एक मोठा कार्यक्रम असल्यामुळे तिथं आम्ही आज जाणार आहे. तर आम्हाला जर कॅन्डिडेट्स भेटले तर बरं होईल, कारण की आम्ही इतक्या दिवसापासून फिरतो, आम्हाला एकही कॅन्डिडेट भेटलेला नाही आतापर्यंत आमचं जे लागणार आहे ते. तर पाहू आता भेटतं का नाही भेटतं, तोपर्यंत बघत राहा ब्लॉग्स. तर आम्ही आता पोचलो आहे कार्यक्रमाजवळ, बघू शकता. अजून कार्यक्रम वगैरे अजून चालू झाला आणि आता फक्त स्टार्ट होण्याच्या मार्गावर आहे. सो गाईस, कार्यक्रम आता सुरू होण्यात आहे.
लखन व बोराड, विलास काका चौधरी.
आम्ही अपंग नाही, अभंग आम्ही. अपंगाचा विचार करणारे आमचे अनुप भैया. आजही आठवतं की कोरोना काळामध्ये जेव्हा मला खूप मोठं संकट होतं आणि तेव्हा मी भैयाने जेव्हा फोन केला की सर, मला काही.
हाँ बेटा, तू सचमुच चल सकेगा. मैं तुम्हें तस्वीरों से चलना सिखाऊंगा.
कार्यक्रमात पहिले ते भले अपंग असो शरीराने, पण त्यांचा आवाज, त्यांचे जे संगीत, म्हणजे त्यांचं जे टॅलेंट आहे ते एक नंबर होते. म्हणजे देवाने भले त्यांना अंगाने किंवा कशाने तरी अपंग केले असेल, पण त्यांच्यामध्ये काही ना काही छोटेसं लपलेलं एक टॅलेंट असतं, म्हणजे असतं. तुम्ही बघा व्हिडिओ, तुम्हाला तेव्हा समजेल.
जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उम्र की जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े लो, जब तक थी सांस लड़े लो, फिर अपनी लाश बिछा।
चला, झाली आता घरी निघायची वेळ, घरी जाण्याची वेळ. बॅग झाले पॅक, आता झाली घरी जाण्याची वेळ. हो सर, चला घरी, चला घर. हाय गाईस, मी पोचलो आता घरी. टँग. मम्मी, तेरा बेटा आ चुका है घर, आ चुका है मैं घर आ चुका है.
मैं स्वयंपाक कर रही है.
क्या कर रही है? स्वयंपाक कर रही है.
वो तो दाल बट्टी बना रही हूँ मैं.
मैंने मम्मी ने क्या बना है रहा है रे बाबा?
दाल बट्टी बनाई है तो
वरण चिकली बनाई है रे, मेरा हाथ चल गया.
खाना हो तो खाओ, नहीं तो जाओ.
किधर मम्मी, किधर जाओ?
किधर नहीं जाने का भैया.
हम्म?
तू पहिले हात पाय धो, उन्हा चालू उन्हा काम होत आई. हात पाय कोण धोय?
मम्मीच्या मोटिवेशन ऐकून करूया ब्लॉगचं आज एंड. टँग टँग. आजचं मोटिवेशन आयुष्य ना मी मडकं असतं मड
देखो एकदा लावता तो ग्या गोंदाई मा खावाली.
एक हा.
त्याने लिदी ती नडी रास वडानी.
हा.
लिदी वडी त्यानी.
हा.
लिदी गया माटकाळी.
हा.
हा उनी गुचकी आणि ग्या पुचकी द्या पगड्याला माडी.
हा.
आणि असं कोण आहे रवी किरण महाराज नाही. <laughs> देख बो अशी हसू.